मित्रांनो, 12वी नंतर तुम्हाला इंजिनिअरिंगला किंवा ॲग्रिकल्चर किंवा फार्मसी यासाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला CET exam द्यावी लागते आणि CET एक्झामचे फॉर्म हे भरण्याची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर CET एक्झामचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, A to Z process मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर इथे आपण पाहू शकतो की CET examination portal for AY 25-26 यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर काही अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस, तर इथे आपण पाहू शकतो, इथे जर आपला ऑलरेडी लॉग इन असेल तर इथे लॉग इन ID password टाकून आपण इथे लॉग इन करू शकतो. तर आपल्याला न्यू युजर यासाठी न्यू युजर रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करा. रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे आपण पाहू शकतो, इथे आपल्याला आपल्या ॲज पर मार्कशीटनुसार 10वी किंवा 12वीच्या मार्कशीटनुसार इथे फर्स्ट नेम आणि मिडल नेम टाकायचा आहे. Then इथे आपल्याला लास्ट नेम टाकायचा, जसं आपल्या 10वी किंवा 12वीच्या मार्कशीटवर असेल. Then आपल्याला आपली ईमेल ID, then आपल्याला इथे एक आपला पासवर्ड जनरेट करायचा आहे, जसं की pass@123, system@123, etcetera etcetera, असं जसं तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने करा. आणि त्यानंतर इथे कन्फर्म पासवर्ड टाकून इथे डेट ऑफ बर्थ, म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा आपण फॉर्म भरतोय त्या विद्यार्थ्याची इथे डेट ऑफ बर्थ टाका आणि इथे रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करा. रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या रजिस्टर ईमेलवर एक ईमेल येऊन जाईल. तर तो ईमेल कशा पद्धतीने व्हेरीफाय करायचा, डायरेक्ट ईमेलमध्ये जायचं आणि व्हेरीफाय ईमेल या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला ते गुगलमध्ये घेऊन जाईल आणि तुमचं लॉग इन होऊन जाईल. तर मी इथे पटापट माहिती भरून घेतो आणि रजिस्ट्रेशन करून घेतो मित्रांनो. अशा प्रकारे एक इंटरफेस दिसेल आणि आपल्याला डायरेक्ट आपल्या ईमेलमध्ये जायचं आहे आणि ईमेलमध्ये गेल्यानंतर
बघा मित्रांनो, इथे आपल्याला एक ईमेल आलेला आहे. त्यावरती आपल्याला क्लिक करून इथे व्हेरीफाय ईमेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर काही अशा प्रकारे इंटरफेस दिसेल आणि आपण इथे पाहू शकतो की क्लिक here to proceed, म्हणजेच हे बघा, your email address has been verify. बस.
आणि पुन्हा आपल्याला आपल्या स्क्रीनवर येऊन ते क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे.
क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला सिम्पली आता आपली लॉग इन करून घ्यायची आहे. जो काही आपला ईमेल ID आहे आणि जो आपण पासवर्ड जो तयार केला आहे तो पासवर्ड इथे टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर एक CET registration या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे आपल्याला आपला mobile number, then father first name only, त्यानंतर mother name, gender, Gmail female, email female काय आहे तो करा तुमच्या पद्धतीने. ते हे रिलिजन घ्या, तुम्ही कोणत्या एरियात राहता, रुरल किंवा अर्बन, मदर टंग घ्या तुमची जे काय असेल ती. Then इथे नॅशनॅलिटी इंडियन घ्या. तुमचं जे काही इन्कम आहे ते 1 लाखाच्या आतमध्ये आहे किंवा जेवढं तुमच्या पद्धतीने असेल, मॅरिड अनमॅरिड. Then इथे तुमचा ॲड्रेस टाकून घ्या. इथे राज्य सिलेक्ट करा, त्यानंतर जिल्हा, तालुका, गावाचं नाव, पिनकोड. इथे काही नाही टाकलं तरी चालते मित्रांनो. इथे फोन नंबर टाका. Then as it is तुमचा ॲड्रेस आणि हा ॲड्रेस जर सेम असेल तिथे टिक या ऑप्शनवरती क्लिक करून टाका. त्यानंतर are you domicile in Maharashtra? Yes, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का? हो. त्यानंतर मायनॉरिटीमध्ये येता का? नाही. डिसेबिलिटी म्हणजेच अपंगत्व आहे का? नाही. त्यानंतर तुमचं जे काही 10वी झाली आहे ते कोणत्या वर्षी पास आउट झाली आहे, 2023, 24, 22 जे काही तुमचं असेल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे पर्सेंटेज टाईप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपलं इथं बोर्ड, इथे जे काय आपलं राज्य असेल ते राज्य निवडा. आणि इथे मित्रांनो इथे एक विचारलं आहे, आपला जी काय 12वी आहे ती अपियरमध्ये आहे का कंप्लीट आहे. अपियर चालूमध्ये असेल तर येस करा आणि कंप्लीट झाली असेल तर नो करा. तर मी या येस ऑप्शनवरती क्लिक करतो आणि सेव्ह अँड चेंज करून घेतो. सेव्ह अँड चेंज केल्यानंतर इथे परत आपल्याला CET registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि इथे मित्रांनो या पद्धतीने आपण CETसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो. तर आपल्याला सध्या तरी MHT CET 2025 register नाव या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे अंडर ग्रॅज्युएटमध्ये. यावरती क्लिक केल्यानंतर इथे सिम्पली आपल्याला हे सविस्तर माहिती वाचून घ्यायची आहे. इथे इंग्लिशमध्ये आणि इथे मराठीमध्ये आहे, वाचून घ्या. आणि I read किंवा I download या ऑप्शनवरती क्लिक करून I accept and proceed या ऑप्शनवरती क्लिक करा. तर जी काही तुम्ही माहिती भरलेली आहे ती टोटल माहिती तुम्हाला इथे दिसेल. तर इथे आपल्याला आपण भरलेली माहिती सविस्तर आहे का ते पाहून घ्या. आणि इथे आपला जो काही कॅप्चा कोड असेल तो कॅप्चा टाकून सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करा. सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाईप केलेला आहे त्या मोबाईलवरती एक OTP येऊन जाईल. तो OTP आपल्याला इथे टाईप करून घ्यायचा आहे, 448076. इथे माझा OTP आलेला आहे. व्हेरीफाय OTP ऑप्शनवरती क्लिक केलं आहे.
तर आपल्याला अशा पद्धतीने एक रजिस्ट्रेशन नंबर भेटून जाईल. तो रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करा. Then आता इथे आपल्याला स्टेप बाय स्टेप एक एक कंप्लीट करायचे. आता या इनकम्प्लीट ऑप्शनवरती म्हणजे डोमिसाईल अँड कॅटेगरी आपल्याला एकूण 9 स्टेप इथे मित्रांनो कंप्लीट करायचे आहेत. तर व्हिडिओ कुठे स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमची चुकी होणार नाही. तर इनकम्प्लीट या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे काय विचारलं आहे, आपला जात संवर्ग. मी आता ओपन कॅटेगरीमधून भरत आहे, तर ओपन. इथे SC, OBC जे काही तुमची कास्ट असेल त्यानुसार तुम्ही इथे टाईप करू शकता. मी इथे ओपन करतो आहे. Then इथे आपण EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या कमकुवत विभागातून आहात का, असेल तर येस करा, अन्यथा नो करा. एंटर कास्ट, इथे मराठा म्हणजे जे काही तुमची कास्ट असेल. Then तुम्ही अनाथ आहात का, are you orphan, no. Yes असेल तर येस करा, अन्यथा नो करा आणि सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करा. Then इथे काही करत नाही आपल्याला, ही दहावीची मार्कशीटची आपली डिटेल्स आलेली आहे. Then इथे बघा, इथे PCB म्हणजेच physics, chemistry and biology, then physics, chemistry and mathematics. मित्रांनो या इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे तुम्ही बोथ जर केलं तर तुम्हाला दोन्ही याची पेमेंट भरावं लागते. SC, ST आणि OBC या कास्टसाठी 800 रुपये आणि ओपनसाठी 1000 रुपये लागेल. आणि तुम्ही जर बोथ केलं तर ओपनसाठी 2000 आणि SC, ST, OBC साठी 1600 रुपये लागेल. मित्रांनो हे गोष्ट लक्षात ठेवा. तर मी इथे PCB म्हणजेच फिजिक्स, केमिस्ट्री अँड बायोलॉजीसाठी करणार आहे. इथे तुमची भाषा निवडा, लँग्वेज. मी इथे इंग्लिश निवडतो. Then तुम्हाला जे काय जवळ पडतील ते एरिया टाका. मी इथे आता माझ्या जवळ जे आहेत हे सेंटर आहेत मित्रांनो. इथे specially preference for MHT CET examination centre, okay, डिस्ट्रिक्टनुसार. Then save and proceed या ऑप्शनवरती क्लिक करा. सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आपला फोटोग्राफ अपलोड करून घ्यायचा आहे. इथे कशा पद्धतीने किती साईजमध्ये फोटो करायचा आहे इथे दिलेला आहे. येस I agree ऑप्शनवरती क्लिक करा. ते ओपन या ऑप्शनवरती क्लिक करा. ओपन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जिथे तुमची साईज आहे तो फोटो घ्या आणि इथे अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करा. Then इथे सिग्नेचर, परत open, signature, open, upload, okay, save and proceed. त्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला या एवढ्या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर आपण इथे आधार कार्ड घेऊ. अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करा. परत ओपन या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचे जे काही JPG आहे ते करून अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला व्ह्यू पण करू शकता आणि सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करा. सेव्ह अँड प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी माहिती भरलेली आहे ते एकदा प्रिव्ह्यू करून घ्या. मित्रांनो इथे आपण पेन्सिलचा ऑप्शन पाहू शकतो, यावरती क्लिक करून आपण आता हा फॉर्म एडिट करू शकतो. त्यामुळे एकदम ॲक्युरेट पहा आणि इथे जो काही तुम्ही फॉर्म भरला आहे तो फिल झालेला आहे का नाही व्यवस्थित पहा आणि प्रोसीड फॉर पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे येस करा, येस, then इथे सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करून प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथे राझर पे, then इथे I agree, proceed आणि ओके या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक स्कॅनर म्हणजेच QR code इथे आपल्याला पाहायला मिळेल. या QR कोडवरती स्कॅन करून इथे पेमेंट आपल्याला करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर मी इथे पेमेंट करून घेतो. इथे पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो इथे प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म असा इंटरफेस दिसेल. त्या प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करा आणि ही प्रिंट आपल्या डेस्कटॉपला किंवा आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. तर आशा करतो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.